शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी भुजंग पाटील, बबन बारसे व ज्योतिबा खराटे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीबद्दल कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना वाढवण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असून आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उबाठा सर्वाधिक जागा जिंकून असा विश्वास जिल्हा नवनिर्वाचित जिल्हा प्रमुखांनी व्यक्त केला आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेतून, यांच्या आशीर्वादाने उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब, संजय राऊत साहेब, विनायक राऊत साहेब, अनिल देसाई साहेब, आमचे संपर्क प्रमुख बबन थोरात साहेब, त्याचबरोबर हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांनी आमच्यावर बबन बारशे, मी आणि आमचे ज्योतिबा खराटे यांच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी सर्व पक्षश्रेष्ठींचे या ठिकाणी प्रथमतः आभार व्यक्त करतो. निश्चितच यावेळेस जिल्हाप्रमुख निवडताना पक्षाने सर्व तिन्ही अनुभवी आणि जे लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, ज्यांनी ज्यांनी निवडणुका लढवल्यात अशा आमच्या तिघांनाही जबाबदारी दिली. निश्चितच आमच्या या निष्ठेचा, आमच्या या अनुभवाचा पक्षाला फायदा होईल आणि पक्षवाढीसाठी निश्चितच आमचा अनुभव इथं कामाला येतील आणि काही दिवसातच आपणाला कळेल की नांदेड जिल्ह्यातल्या आमच्या शिवसेनेने या ठिकाणी कात टाकलेली दिसेल आणि नया जोमानं कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागतील.
अनेक जण पक्षातून जात आहेत, इतर पक्षात परत.
जे लोक पक्षांतर करतात, ज्या चलतीच्या पक्षात जातात, ज्या सत्तेमध्ये त्यांना सत्ता आवश्यक असते, त्यांना सत्तेतून पैसा आवश्यक असते, असे माणसं आज या पक्षात उद्या त्या पक्षात स्थलांतर करतात आणि त्यांचं जाण्यानं पक्षाला काही तेवढा काही फरक पडत नसतो. पक्षाचे जे निष्ठावंत कार्यकर्ते असतात त्याच्यावरच तो पक्ष चालतो आणि त्याच्यावरच त्या पक्षाचं भवितव्य असतं.
हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः नतमस्तक होऊन आमच्या तिघावर भुजंग पाटील, ज्योतिबाजी खराटे आणि माझ्यावर जे माननीय उद्धवजी ठाकरे यांनी जबाबदारी दिलेली आहे, या जबाबदारीचा नक्कीच आम्ही त्यांच्या जबाबदारीला कुठेही गालबोट न लागता पुढे नेण्याचा आम्ही पक्षवाढीचं काम करू. आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघात असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, याला जास्तीत जास्त महाविकास आघाडीमध्ये कसे आपले माणसं त्यामध्ये घुसवता येतील हे बघून नांदेड जिल्ह्यावर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचं काम आमच्या तिघाचंही राहील.